गुड मॉर्निंग, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आज मी आईकडे चालली आहे आणि तिथून मला ऑर्डर आहेत पार्लरच्या. आता बघू कसं काय कुठे कुठे जायला भेटते, ते वेळ भेटतोय तसं जाणार आहे. कोण आहे बाबू? मी कोण आहे? मी कोण आहे? मी कोण आहे? सांग आधी मी कोण आहे? मी कोण आहे? ओ सोला डब्यांची गाडी चाले सोडून. कशी करते? आणि आणि इकडे बघ. डब्यांची गो सोला डब्यांची गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. आईने गावावरून खेकडे आणलेत आणि ती काळी खेकडे आहेत आणि काळ्या खेकड्यांचा रसा केलेला आहे. हे बघा मस्तपैकी. आईने गावावरून भाजी आणले. हे बघा गावाकडचे आहेत आणि ही तेरी आहे, म्हणजे आळूचं फतफत करतात ना ते, आणि हे पण तेरीच आहे. आणि इथे आळूची पानं आहेत. ह्या वेळेला आता पावसाचा सीझन आहे त्यामुळे भरपूर भाज्या आणल्या आहेत. आणि इथे पण आहे, हे काय आहे, कवळा टाकळा सगळं मिक्स भाज्या आहेत ह्या पालेभाज्या, म्हणजे सगळ्या पालेभाज्याच आहेत ह्या.
ही भाजी कसली कसली भाजी
हे बघा गावाकडच्या. आता ह्याच पावसाळ्यामध्ये असतात भाज्या. आणि हे पण आणलेलं आहे, टाकळा आणलेला आहे. हे बघा ही टाकळ्याची भाजी ही सुद्धा छान होते आणि ह्या पावसाळ्यात भाज्या खूप छान लागतात, चवीला पण असतात आणि खूपच सुंदर लागतात खायला. हे बघा एवढ्या आईने गावावरून भाज्या आणलेल्या आहेत. हे बघा ही शेवगा आहे, ही सुद्धा भाजी छान लागते खायला आणि गोकुळाष्टमीमध्ये करतात भाजी, कारण का तेव्हा तर खूपच सगळेच जण प्रत्येकाच्या घरोघरी करतात ही भाजी, शेवगाची भाजी गोकुळाष्टमीला. आणि ती सुद्धा आईने आणलेली आहे. अशा एवढ्या गावावरून सगळ्या भाज्या घेऊन आलेली आहे. यावेळेला भरपूर तिने भाज्या आणल्या आहेत. ही ओवी भेटलेली आहे तिला भरपूर दिवसांनी. ओ आणि हाय कर, आणि हाय कर, हाय.
हाय कर हाय.
आणि आज आमची आमचा छोटा बाबू झालाय बघा आणि ओवी खेळवते बाबूला. बाबू रड, बाबू रड, कसा रडतो बाबू, कसा रडतो बाबू, कसा रडतो?
हा बाबू मोठा झाला.
बायला माझ्या नंद पाण्याचा ग बायला माझ्या नंद पाण्याचा, उचलीला हंडान नेली पाण्याला ग, उचलीला हंडान नेली पाण्याला, रे सुपली सोन्याची,
काही असं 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 असं. आता अशी कशी नाचते? रे सुपली सोन्याची अशी बारा मंदरी सोन्याची, सुपली उडाली रे सुपली उडाली
अरे सुपली सोन्याची, सुपली उडाली रे सुपली सुपली उडाली रे सुपली
रे सुपली उडाली.
हो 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 हो.
बाय, टाटा कर मला, टाटा कर, टाटा कर मला, टाटा कर मला, बाय, टाटा कर, बाय.
बाय. बाय बाय.
बाय.
ये ये.
ये ये ये, चल चल. चल चल.
ये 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 ये.
चल चल चल. चल.
ये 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 ये.
ये ये ये.
माझी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.